मी सरांकडे वळते आहे. सर, मला सांगा की परंपरेपासून स्त्री मुलगी जन्माला आल्यानंतर मुलगी ही परक्याचं धन आहे आणि जेव्हा ती लग्न होऊन सासरी जाते तेव्हा ती परक्या घरून आलेली आहे असा युक्तिवाद केला जातो. तर मला सांगा की मग स्त्रीचं अस्तित्व काय आहे? की स्त्रीने म्हणजे शेवटच्या क्षणापर्यंत आपल्या अस्तित्वासाठी चळवळ करायची, झगडायचं, याविषयी आपल्याला काय वाटतं?
खरं म्हणजे स्त्रियांची समस्या ही प्राचीन आहे. म्हणजे सुरुवातीला आपण बघतोय की स्त्री पुरुष समान होते. जेव्हापासून स्त्रीच्या गर्भावर बंधनं आली, म्हणजे जेव्हापासून व्यक्ती संपत्ती गोळा करायला लागले आणि मग संपत्ती गोळा केल्यानंतर ती गुरांच्या स्वरूपात असेल, शेतीच्या स्वरूपात असेल, धान्याच्या स्वरूपात असेल, सोन्याच्या स्वरूपात असेल, जेव्हा त्याला आपल्या मृत्यूची जाणीव झाली की मी गेल्यानंतर या संपत्तीचा उपभोग कोण घेईल, तर मग माझ्या रक्ताच्या व्यक्तीनं तो उपभोग घेतला पाहिजे आणि म्हणून मग जी स्त्री आहे ती माझ्याशी प्रामाणिक असली पाहिजे. मग स्त्रीच्या गर्भावर बंधनं आली आणि स्त्रीचं दुय्यमत्व सुरू झालं आणि तेव्हापासून ही स्त्रीला दुय्यम लेखण्याची परंपरा आपल्याला दिसून येते. अनेक कुटुंबांमध्ये आपण पाहतोय की महिला सक्षम आहेत, त्या ऍक्टिव्ह आहेत, पण तरीही स्त्रीकडे पाहण्याचा जो समाजाचा दृष्टिकोन आहे तो बदलणं गरजेचं आहे आणि त्याची सुरुवात घरातून होते. अर्थात पुरुष प्रधान संस्कृतीनं स्वतःच्या स्वार्थासाठी स्त्रीला दुय्यम लेखलं आणि दुय्यम लेखून आजपर्यंत स्त्री ही आपल्या वर्चस्वाखाली असली पाहिजे, गुलाम असली पाहिजे. आपण आभार मानले पाहिजे महात्मा ज्योतिराव फुलेंचे, सावित्रीबाई फुलेंचे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे, भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांचे, ज्यांनी स्त्रियांना आपल्या बरोबरीत येण्याची संधी दिलेली आहे. हे जे सारे प्रश्न निर्माण होतात ना, हे स्वार्थापोटी निर्माण होतात. हा स्वार्थापोटी, आणि हा स्वार्थ कसा आहे? पुरुषत्वाचा स्वार्थ आहे, स्वतःला सुपर ठेवण्याचा स्वार्थ आहे. तर इथं दोन्ही गोष्टी आहेत. म्हणजे पुरुष स्त्रीवर अन्याय करतो तर त्या पुरुषाला समर्थन करणारी दुसरी स्त्री पण असते. स्त्री स्त्रीची शत्रू असा एक खूप सुंदर आर्टिकल आलं होतं आणि त्यामध्ये त्या स्त्रीनंच लिहिलं होतं की स्त्रियांचे शत्रू स्त्रियाच आहेत. दुसरा जो भाग आहे की अन्याय कोणावर होतो, जो अन्याय सहन करतो त्याच्यावर होतो. याच्यामध्ये गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या म्हणजे तो बंड करून उठेल असं बाबासाहेबांचं जे कोटेशन आहे त्या कोटेशनचा आधार स्त्रियांनी घेतला तर स्त्रियांवर अन्याय होतो का? तर मानसिकदृष्ट्या आपण तयार असतो अन्याय सहन करण्यासाठी. ताईंनी सांगितलं की घरापासून ते शिक्षण दिले जाते की दिल्या घरी सुखी राहा, जाताना तू सरळ जाशील पण येताना तू मृत्यूनंतर येशील. तर ही जी मानसिकता, ही मानसिकता बदलण्याची गरज आहे आणि याला धार्मिक आधार दिला गेलेला आहे. प्रत्येक धर्मामध्ये स्त्रीला दुय्यमत्व दिलेलं आपल्याला दिसून येते. अर्थात काही अपवाद आहे, पण दुय्यमत्वाची भावना जोपर्यंत जात नाही, कायद्यानं हा प्रश्न सुटणार नाही. मॅडमने पण सांगितलं, लोकांची मानसिकता बदलणे गरजेचं आहे आणि ती मानसिकता पुरुषांची बदलेल या भ्रमात आपण राहू नये.
ती मानसिकता स्त्रीलाच बदलावं लागेल. आणि मग स्त्री म्हणून आपण आपल्या मुलीला, आपल्या शेजारणीला, आपल्या आईला, या सर्वांना एक व्यक्ती म्हणून आपण त्यांना बघितलं पाहिजे आणि त्यांना त्यांचे अधिकार देण्यासाठी कमकुवत व्यक्ती गुलाम असतो. त्या जर आर्थिकदृष्ट्या सक्षम झाल्या, त्या शिकल्या, त्यांना मी व्यक्ती आहे ही जाणीव झाली, दुय्यमत्व आपण घरातूनच दिलं नाही तर कदाचित ती बोल्ड होईल आणि या पुरुष प्रधान संस्कृतीशी लढू शकेल. कायद्यानं हा विषय सुटणार नाही. याचे बीज जे आहे ते परंपरेमध्ये आहे, प्रथेमध्ये आहे, धर्मामध्ये सुद्धा आहे. कारण की पुरुषांनी धर्माचा आधार घेऊन पण स्त्रियांना दुय्यमत्व प्राप्त करून दिलेलं आहे. तर त्याच्या विरुद्ध पण विद्रोह करावा लागेल. दोन पातळीवर काम करावं लागेल, एक धार्मिक बंड आणि पुरुष प्रधान संस्कृतीच्या विरुद्ध हे काम केलं तर ह्या मुळात समस्याच निर्माण होणार नाही. आणि समस्या निर्माण होण्यात स्त्रिया कुठेतरी सेफ झोन मध्ये जाण्याचा प्रयत्न, म्हणजे आपल्याला स्वातंत्र्य पाहिजे. स्वातंत्र्य म्हणजे काय, तर तो पिंजरा मोठा करून पाहिजे,
चौकट मोठी पाहिजे.
चौकट मोठी पाहिजे, तो पूर्ण स्वातंत्र्य नको आहे. कारण की बऱ्याच गोष्टी आहेत की पुरुषांनी ते बंधनं लागली आहेत, आपण स्वीकारली म्हणून ते लागली आहेत. म्हणून या ठिकाणी या समस्येचं उत्तर स्त्रिया शोधू शकतात. ही सत्य आहे की स्त्रियांच्या प्रश्नाच्या संदर्भात पुरुषांनी त्यांना सपोर्ट केला आहे, त्यांचा आवाज उठवला आहे. समतावादी पुरुष स्त्रियांना मदत करतील, पण कुठंतरी याच्यावर स्त्रियांनी स्वतः आत्मचिंतन करण्याची गरज आहे आणि स्वतः सक्षम होणं गरजेचं आहे.
ते सरांनी हा खूप चांगला मुद्दा मांडला की स्त्रियांनी पुढाकार घेऊन सामाजिक बदलाला सुरुवात केली पाहिजे. पण एक स्त्रीवादी लेखिका म्हणून मला या वाक्याशी माझं पूर्ण समर्थन आहे. आम्ही जेव्हा मुद्दे मांडतो तेव्हा हेच मांडतो की आपण आपल्या वडिलाला नाही समजवू शकलो किंवा आपण आपल्या नवऱ्याला नाही सुधरवू शकलो, पण एक पिढी आमच्या हातामध्ये, आमची मुलं, आमची नातवंड, त्यांना आपण निश्चितच स्त्रीवादी दृष्टिकोन देऊ शकतो. आणि स्त्रीवादी दृष्टिकोन देण्यासाठी वेगळी शाळा घेण्याची काही गरज नाही हो. आंघोळ करता करता, वेणी घालता घालता आपण सहज मुलाला म्हणू शकतो की मुलींचा रिस्पेक्ट करा, तुझं ताट वाळून घे, तुझी चड्डी बदल, तू शाळेत जाताना मुलीला धक्का नाही मारायचा, अगोदर मुलींना बाजू म्हणजे पडू द्यायचं, असं छोटं छोटं देऊन आपण हे करू शकतो.
आणि संध्याकाळ झाली की आई सांगते जा रे, तो अगदी चार पाच वर्षाचा असला तरी, आणि मुलगी सोळा वर्षाची की ह्याच्या बरोबर जा.
हां.
आता ते पाच वर्षाचं मूल काय तिचं रक्षण करणार आहे, पण ते लहानपणापासून त्याला तो महत्व दिलं जातं की मी पुरुष आहे, मी सशक्त आहे. मग ही भावना आपल्याला कुठेतरी बदलायची आहे. मुलींना तो जो मानसिक जो सक्षमीकरण आहे ते आईंनीच आईनी केलं पाहिजे. जसं सरांनी अतिशय चांगलं सांगितलंय की जरी ती फिजिकली तेवढी पुरुषांनी एवढी स्ट्रॉंग नसेल, पण ती नक्कीच तिला जर का आपण लहानपणापासून तसं ट्रेनिंग दिलं किंवा तसं सांगितलं, का बरं जसं ताईंनी सांगितलं की सहाच्या आत घरात मुलींनीच का सांगायचं. आपण म्हणतो ना की डोंट, आम्ही तेच नेहमी म्हणतो की don't teach your daughter to come before seven, पण तुमच्या मुलाला रिस्पेक्ट करायला शिकवा. तू कशाला जातो सातच्या बाहेर म्हणजे सात नंतर बाहेर का जातो, मग तू का तिथे जाऊन टवाळकी करतो, म्हणजे त्याला जर का मोकळीक आहे मग मुलींना का नाही मोकळीक, हा पण सगळं आहे. त्यामुळे जेंडर सेन्सिटिव्हिटी ही प्रत्येक व्यक्तीला शाळेपासून शिकवली पाहिजे आणि ती आपल्या वागण्यात, बोलण्यात, विचारात आली पाहिजे. ती कुठेतरी आपण सरळ सरळ पाहतोय की दिवसा म्हणजे प्रत्येक दिवसात अशी अनेक उदाहरणं असतात की तिथे विषमता जी आहे, स्त्री पुरुष विषमता आहे, ते रिस्पेक्ट करा. नुसतं बरोबरी करायचं असं नाही. असा एक वर्ग पण आहे की मी सिगरेट पिन, दारू पिन आणि असं नाहीच आहे ना इथे. मुख्य म्हणजे की जो रिस्पेक्ट आहे एकमेकांना तो दिलाच पाहिजे.
तिचं अस्तित्व आणि अस्मिता दोन्ही प्रश्न आज समाजासमोर खूप मोठे आहेत. आमच्याकडे man power, money power, muscle power सगळं आहे, पण बाईकडे बघण्याची माणुसकी अजूनही आलेलं नाही. अजूनही तिच्यासमोर प्रश्न आहे की माझं घर कोणतं. थोडी वयात मुलगी आली, जास्त हसू नको, दुसऱ्याच्या घरी जायचंय. लग्न झाल्यानंतर रहना है तो अच्छी रहे वरना वरना प्रश्नार्थक चिन्ह, तेरा वन टू थ्री कर डालूंगा, म्हणजे तलाक तलाक तलाक.
हां.
मैं दोनों समाज की बात कर रही हूँ. आणि मग मुलं मोठी झाली, आई राहायचं असेल तर राहा, नाहीतर नाहीतर वृद्धाश्रम आहेच.
हो.
म्हणजे तिला प्रश्न पडतो की माझं घर कोणतं. आणि अनेक चित्रपट आले, अनेक कथानक आले याच्यावर, पाहुणीसारखी कथा वगैरे अनेक चित्रपट पण आले याच्यावर, पण समाजात नाही झाला बदल मॅडम. तो करणं गरजेचं आहे.
म्हणजे जसे आपल्याला मुलींवर संस्कार करणं गरजेचं आहे, तसं मुलांवर सुद्धा संस्कार करणे आणि संस्कार रोपण करणे ही एक काळाची गरज आहे.
तसंच मुलींवर पण मुलांवर
मॅडम, मी तुम्हाला पुन्हा एकदा विचारू इच्छिते की एक सामाजिक कार्यकर्ता, एक स्त्रीवादी लेखिका म्हणून आजच्या परिस्थितीमध्ये जो लग्नामध्ये खर्चाचा बडेजाव केला जाते, त्याच्यातून त्यातनं मग अनुकरणीय येते, त्यानंतर प्रतिष्ठाकरण येते, तर इथे या खर्चाला, या अनुकरणाला, या प्रतिष्ठेला कुठेतरी आळा बसला पाहिजे असं आपल्याला वाटतंय?
हो, ब निश्चितच बसला पाहिजे. खूप मोठं प्रदर्शन मांडलं जातं आणि तुम्ही तुमच्या मुलीला किती देता त्याच्यावर मग बाईचं शोषण होतं. तिच्या सुनीला ट्रकभर भांडी आले, तुला कमी आले, तिला मोठी रॅक आली, हिला कमी आले. आणि जिवंत बाईची तुलना त्या निर्जीव भांड्यासोबत केल्या जाते की तिला एवढी भांडी आली, तुला कमी आली म्हणून. आणि भांडी म्हणजे बाईचं आयुष्य नाही होत ना. आम्ही देतो जनरेटर पाठवून खूप. परवाला असं एक म्हणाले की मॅडम त्या अन्नामध्ये सीसीटीव्ही कॅमेरा आला, मी तू कुठे लावू?
हम्म.
म्हणजे आम्ही काय द्यावं बांधणामध्ये, काय द्यावं हे तरी आपण बघावं ना. सगळ्याच याच्यामध्ये पहिले फक्त मुस्लिम समाजामध्ये बिस्तर पलंग दिले जायचं, म्हणजे तीस वर्षापूर्वी. आता सगळ्याच समाजामध्ये बिस्तर पलंग, सोफा सेट. त्याच्या घराला शेत नसतं पण सोफा सेट दिला जातो मॅडम त्याच्या घराला. तो चढत पण नाही सोफा सेट, इकडून चढव तिकडून चढव. आणि मी महिला अत्याचारावर काम करते मॅडम, भांडे. आणि जर लग्न तुटलं, फॅमिली प्रॉब्लेम आले तर सामान काढताना अतिशय त्रास होतो. अलीकडे मुलं सामान सुद्धा देत नाही. कोर्टाची लढाई खूप लांब आहे, केस फाईलवर यायला पाच वर्ष, निकाल लागायला पाच वर्ष.
देतो खूप यांनी आपण, म्हणजे दोन गुंड जरी आले तरी मागून स्पेशल ऑटो घेऊन घेऊन येतो, पण काढताना कोणीच समोर येत नाही मॅडम. देणं आणि नंतर त्याचं काय होतं, खूप त्रास होतो. सामान तर देतच नाही अलीकडे, पण मुंबई पुण्यातून आणायला ते भांडे राहते वीस हजाराचे आणि आणायला लागतात तीस हजार. म्हणजे तेवढ्यासाठी तरी समाधानी आता सुधरावं. आणि मग दुसरा पर्याय आहे की सामान न देता पैसे द्यावे, मग त्या पैशाच्या पाकिटावर अधिकार कोणाचा, हा एक पुन्हा क्राईम मधला तो भाग झाला. पैशाचे पाकिट हे सुद्धा एक क्राईमच्या याच्यामध्ये. ते म्हणते मुलीच्या वडिलांनी ठेवता, ते म्हणते मुलांनी ठेवले. हा सगळा एक त्याच्यामध्ये काय व्यवहार होत चालला.
अतिशय चांगला विषय त्यांनी काढलेला इथे, कारण जेव्हा लग्न होतं तेव्हा सगळं गुढी गुढी असतं. मग अशा वेळे मुलीच्या कडच्यांनी ते जे काही तिला आपण भेटवस्तू दिलेल्या आहेत किंवा जे काही कुठलंही जे काही आता हिच्या बाबतीत तर कार बीर दिली होती, ते त्याला एव्हिडन्स नको होता, पण त्याच्यात दोघांच्या स्वाक्षऱ्या घेणं गरजेचं आहे. आता हिनी आई वडिलांना मेसेजेस केले, मैत्रिणींना मेसेजेस केले किंवा काही असं कुठेतरी एव्हिडन्सेस ठेवले पाहिजे. आणि आम्ही तेच सांगतो, पालकांना पण तेच सांगतो की जेव्हा सगळं चांगलं असतं तेव्हा वाटत नाही, हसत खेळत तिकडची पण मंडळी सही देत असते, पण जेव्हा तणाव निर्माण होतो, जेव्हा हे असे आरोप प्रत्यारोप होतात तेव्हा मात्र मग ते प्रूव्ह करणं, एव्हिडन्सेस आणणं हे मात्र कठीण होऊन जातं या सगळ्या गोष्टी. त्यामुळे ताईंनी अतिशय योग्य असा.
मुळात हुंडा देणे किंवा घेणे दोन्हीही गुन्हा आहे. पण आपण पाहतो ज्यानं हुंडा घेतला त्याच्या विरुद्धच तक्रार होते, पण ज्यानं दिला त्याच्यावर पण कारवाई होणं गरजेचं आहे. कारण ही मानसिकता बदलणं गरजेची आहे. कारण की हुंडा फक्त हुंडा असत नाही, तर त्या बापाची जीवनभराची कमाई असते. म्हणजे एका मुलीच्या लग्नासाठी बाप अर्धपोटी राहून पैसे जमा करतो आणि मुळात सामाजिक करार आहे, कोर्टात जाऊन तुम्ही पंधरा रुपये तीस पैशामध्ये लग्न करू शकता, फक्त पंधरा रुपये तीस पैशामध्ये लग्न होऊ शकते आणि ते टिकते पण. त्यासाठी पण लग्नाला तुम्ही सामाजिक प्रतिष्ठेशी जोडता, लग्नाला तुम्ही तुमच्या इज्जतीसोबत जोडता. आणि लग्न आता हा इव्हेंट झालेला आहे. पूर्वी एका दिवसाचं लग्न राहायचं, आता तीन तीन दिवसाचं लग्न आणि मग एन्जॉयमेंटचं साधन. आणि मग अशा वेळी पोरीच्या बापाची जी अवस्था होते त्याला पुन्हा आर्थिकदृष्ट्या उभारी येत नाही. म्हणून स्त्रियांनी हे ठरवलं पाहिजे की हुंडा मागणाऱ्या मुलासोबत मी लग्न करणार नाही.
आणि सुधा मूर्ती आणि नारायण मूर्तींचं अतिशय चांगलं उदाहरण आहे.
आणि
एवढा मोठा इंडस्ट्रियलिस्ट किंवा मोठा हे असून सुद्धा त्यांनी आपल्या मुलीच्या लग्नात फक्त आईस्क्रीम ठेवलेलं होतं रिसेप्शनला.
बरोबर आहे.
मग समाजाने का नाही घ्यावं असे?
नाही, सुधा मूर्तीचं उदाहरण, माझंही लग्न तुम्ही आले होते का माझ्या लग्नात? नाही आल्या, कारण की आम्ही कोर्टात गेलो, सह्या केल्या, लव्ह मॅरेज नव्हतं, अरेंज मॅरेज होतं आणि पंधरा रुपये तीस पैशात माझं लग्न झालं. एक रुपया हुंडा घेतला नाही आणि कुठलाच नाही. जेही लोक आले असतील दहा पंधरा माझ्या घरी, त्यांना नाश्ता दिला फक्त. आमचं लग्न टिकून आहे पंचवीस वर्षापासून.
आजकाल मुला मुलींना पण इव्हेंट पाहिजे असतात, बॉलिवूड सारखं संगीत पाहिजे, हल्दी पाहिजे.
हा, तर इव्हेंट करणे किंवा सामाजिक प्रतिष्ठा त्याला चोळणे, तर या दोन गोष्टी बदलणार आहे.
हं.
आणि यामध्ये मुलींच्या वडिलांची भूमिका महत्वाची आहे, कारण की मुलीनं जर ठरवलं मी हुंडा घेणार नाही, ते जेव्हा तिच्या मुलाचं लग्न असेल तेव्हा तिनं तिच्या मुलासाठी पण हुंडा मागू नये. दोन्ही गोष्टी आहे. मी माझ्यासाठी हुंडा देणाऱ्या मुली मुलासोबत मी लग्न करणार नाही, हुंडा घेणाऱ्यासोबत. तिनं जर ठरवलं तर जेव्हा ती आई होईल ती तिच्या मुलासाठी पण घेणार.